नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचं चे चित्र आहे कारण महायुतीतून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून महेंद्र भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात आहे या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे नाशिकचे दोन दिग्गज नेते आमने सामने येणार आहेत राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या राजकीय डावपेचांचा सामना राहणार आहे नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जसजशी दस जवळ येते तसतशी दस चुरस वाढत चालली आहे उमेदवारांकडून एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत शिंदे गटाकडून किशोर दराडे ठाकरे गटाकडून संदीप गुळवे अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार आणि अपक्ष उमेदवार विवेक कोन्हे यांच्यात चौरंगी लढत होणार आहे या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असताना आता महायुतीतील दोन मातब्बर नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगणार आहे दादा हुसे आणि छगन भुजबळ यांच्यात राजकीय डावपेचांचा सामना नाशिक शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने रंगणार आहे या निवडणुकीमुळे राज्य मंत्रिमंडळातील दोन्ही मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे त्यातच महाविकास आघाडीचा ही उमेदवार रिंगणात आल्याने राजकीय डावपेचात कोण यशस्वी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय